नमस्कार मित्रांनो, मी एक मोठे अपडेट आपणासाठी सादर करत आहे. तर चला जाणून घेऊया महत्त्वाचे अपडेट. आताची मोठी अपडेट, सरकारी कर्मचाऱ्यांची चिंता वाढणार. या संदर्भामध्ये 7th Pay Commission सरकारी कर्मचाऱ्यांची चिंता वाढणार, जाणून घ्या सविस्तर वृत्तांत. तर स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांची चिंता वाढवणारी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. महागाई भत्त्याबाबत गुंतागुंत वाढते आहे. कर्मचाऱ्यांना किती फायदा होणार आहे? तर चला पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही महत्त्वाची आणि कामाची माहिती आपल्या सहकारी मित्रांनाही शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. केंद्रीय कर्मचाऱ्याला मिळणाऱ्या महागाई भत्त्यात दर 2 वर्षातून दरवर्षी वर्षातून 2 वेळा वाढ केली जाते. या वर्षी एकदा महागाई भत्त्यात 4% वाढ करण्यात आली आहे. आता यावेळी जुलै 2024 रोजी महागाई भत्त्यात वाढ करण्यात येणार आहे. अद्याप डीए किती वाढणार आहे याबाबत मात्र कर्मचारी अजूनही संभ्रमात आहेत. कर्मचाऱ्याला मिळणाऱ्या महागाई भत्त्यात सरकारने वाढ केली आहे किंवा नाही, या वाढीनंतर कर्मचाऱ्यांच्या पगारात ही वाढ झाली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सरकारने महागाई भत्ता 4% वाढ केली आहे. त्यानंतर महागाई भत्ता हा 50% झाला आहे. महागाई भत्ता वाढीनंतर कर्मचारी अजूनही संभ्रमात आहेत. सरकारने अजूनही महागाई भत्त्याची आकडेवारी अद्ययावत केली नाही. महागाई भत्ता 50% पर्यंत पोहोचल्यानंतर तो शून्यापर्यंत कमी करण्याचा नियम आहे. हा नियम 7व्या वेतन आयोगाच्या वेळी हा नियम करण्यात आला होता. आता हा नियम लागू झाला किंवा नाही याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आली नाही. महागाई भत्त्यात वाढ झाल्यानंतर शून्य होईल असे अनेक तज्ज्ञांचे मत आहे. तथापि लेबर ब्युरोने अद्यापही AICPI या निर्देशकातील कोणत्याही आकडेवारीच्या बाबतची माहिती जाहीर केली नाही. महागाई भत्त्यांची मोजण्याची आकडेवारी 28 मार्च 2024 रोजी होणे आवश्यक होती. अद्याप ही आकडेवारी जाहीर न झाल्यामुळे आता दोन परिस्थिती निर्माण होत आहेत. लेबर ब्युरोने महागाई भत्त्याचे गणित बदलले आहे असे अनेक जणांचे मत आहे, तर काही तज्ज्ञ असे मत गृहीत धरत आहे.
तर काहीचे मत असे आहे, या महागाई भत्त्याची गणना जुन्या प्रमाणेच होणार आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. नवीन पद्धतीने डीए वाढवणार आहे की जुन्या पद्धतीने डीए वाढवणार आहे, अशी कोणतीही अधिकृत भूमिका सरकारकडून न घेण्यात आल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या डीएच्या बाबत गुंतागुंत वाढते आहे आणि ही आपण पाहिली आहे. म्हणून पुन्हा भेटूया मित्रांनो आपण आमच्या Active Education YouTube चॅनलवर नवनवीन अपडेट्स. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला दिवस आनंदाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना अर्पण करतो. Thank you very much. Best of luck for your future life. धन्यवाद. येथे व्हिडिओला पूर्ण विराम देतो. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.